हाय हॅलो नमस्कार, मी Madhuri Bandgar आपल्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज होती पित्र आणि मी चाललेले आहे सकाळ सकाळ साडेसहा वाजलेले आहेत आंघोळ करून किराणा आणायला. आणि किराणा तर किराणा आणल्यानंतर ना मी कुकर ठेवला, लगेच एकीकडे भात ठेवला जे नैवेद्याला सकाळ सकाळ दाखवतात तो, आणि मग नंतर ना डाळ टाकली. असं करून मी माझ्या कामाला सुरुवात केली.
गाळ डाळ काय परत गाळ शिजली नव्हती, मी परत कुकर लावला, एक तांब्या पाणी गरम केलं, त्यात ओतलं आणि इकडे आता भजी काढायला ठेवलेले आहेत. कारण ना एक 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 म्हणलं आवरून घ्यावं. तळणीचं काम आधी आवरल्यानंतर ना बाकीची कामं आवरता येतील. तळणीचं म्हणजे पापड वगैरे झालेलं आहे, गवार तळून झालेले, भेंडी, आळूची वडी सगळं तळून झालेलं आहे. फक्त आता भजी राहिलेले आहेत. भजी तळलं की मग इकडेच आमटी टाकणार. तोपर्यंत डाळ शिजते आणि डाळ आधी मी वाटून घेणार आहे, कारण मग परतल्यानंतर ना वाटायला जरा ताण देते असं मग, आणि <laughs> वाटल्यानंतर ना जरा परतायला ताण देते असं, पण ते त परतायला दिल्यानंतर ना काय वाटत नाही. कुकर शिजलीच नाही आहे डाळ पूर्ण अशी गाळ, अजून दोन तीन शिट्ट्या होऊन द्यावं लागतील तेव्हा ती डाळ पूर्ण अशी मस्त शिजेल. आणि आता आठ वाजलेले आहेत, मी सातला लागले होते स्वयंपाकाला. आता डाळ काढली की लगेच त्यातच कुकरला भात लावणार आहे. भात आमटी लगेच टाकून देणे, <laughs> टाकून देईन म्हणजे फोडणीला टाकेल. असं फोडणीची पण तयारी झालेली आहे. कांदा भाजून वाटून घेतलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवते माझं झालेलं आहे काय काय ते. तर भजी झाली म्हणजे माझं झालंच काम, आवरलंच थोडंपैकी. म्हणजे मेन काम म्हणजे पोळीचं पुरण तयार करणं हे काम आहे. आणि कणिक भिजवून ठेवलेले आहे मी. तर इकडे भजे तळायला ठेवलेले आहेत. आता जरा फुल गॅस केलेला आहे, बारीक गॅसवर ठेवलेले आहेत, म्हणलं तळल्या जातील. आणि असा उभा कांदा चिरल्यानंतर ना जरा आतमध्ये कांदा कच्चा राहू नये असं मला वाटतं. इकडे आमच्या कुकरने शिट्टी दिलेले आहे. मी म्हटलं होतं डाळ शिजली असेल, पण ती काय डाळ शिजली नव्हती, त्यामुळे मला मी पाणी काढायला घेतलं होतं पातेलं. गूळ बारीक करून म्हणजे वरवट्याने चेचून ठेवलेला आहे. यामध्ये केलेला आहे नैवेद्याचा भात, आणखी दुसरा टाकायचा आहे, अर्धा किलो टाकणार आहे मी. इकडे भज्याचं पीठ आहे, इकडे आपले कुरडे पापडे आहे. गार झाले असतील तर कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवणार, कारण ते साधू नाही म्हणून. तर वरती किचनवरती पण ठेवलेलं आहे आवरून बऱ्यापैकी, म्हणजे दूध गरम करून ठेवले, दूध गरम करून ठेवलेलं आहे, इकडं गुळवणी करून ठेवलेलं आहे गरम आहे, ते आता उघडून ठेवते. इकडे भेंडी वगैरे गवार वगैरे तळून ठेवलेले आहे, जेणेकरून नैवेद्याला सोपं पडणार. कुकरची आता ही तिसरी शिट्टी असेल I think.
तर इकडे घेतलेले आहे मी पुरण बारीक करायला. आधी बारीक करून घेणार आहे, मग परतणार आहे, कारण सोपं पडतं. आणि इकडे आपली तरी पाच आमटी झालेली आहे वडी. इथं थोडं दूध आणलं होतं गावावरून, ते ठेवलेलं आहे तापायला. जस्ट आता आलेले आहेत. आता फक्त पुरण राहिलेलं आहे माझं आणि लाटायचं, बाकीचं सगळं आवरलेलं आहे.
आणि पुरण बारीक करून परतून झालेलं आहे. तोपर्यंत नाणे आले त्या. मग नाणे म्हणल्या मी भरून देते तुला. त्यांनी भरलेल्या माझ्या पोळ्या इतक्या टम्म फुगतात ना, मला ते काय भरता येत नाही, त्यांना छान भरता येतं.
मग पावणे अकरा वाजले की.
पावणे एक आणि मला इतका कंटाळा आला आहे ना, विचारायलाच नको. आणि पण पण किती काम आहे ते आपलं बायकांनाच माहिती आहे. आणि मुलगी होणं इतकं सोपं आहे, पण सून होणं इतकं अवघड आहे ना, किती करा कोणासाठी पण कधीच हे वाटत नाही केल्यासारखं. तर असो, प्रत्येक घरी घरोघरी सॉरी <laughs> घरोघरी मातीच्या चुली असं काहीसं. आणि एवढे असे भांडे पडलेत ना जेवणाचे, बापरे. आणि आज होती पित्र आणि माझी सकाळपासून धावपळ चालू होती. आणि त्यातमध्ये घरचे गावाला गेले होते, सकाळी साडेआठला आले होते. साडेआठला येऊपर्यंत माझं सगळं झालं होतं, फक्त नानींनी मग पुरण भरून दिलं आणि मग मी सगळ्या टोपल्यावर पोळ्या लाटल्या, भाजल्या. असं मग त्यांनी आता जेवण वगैरे केलं, पितूर जेवायला घातला, ते जेन त्यांनी जेवण केलं. आणि आता परत ते जेऊरला गेलेले आहेत हॉस्पिटलमध्ये. आणि आता मग पसारा माझा कपडे धुवून झाले, पण मग आता झाडू मारायचा आणि भांडी घासायची. भांडे एवढे पडलेत ना, तर सगळ्यांच्या जेवणाचे भांडे, तर एक दोघांना असे असं पार्सल टाईप जेवण दिलं मी. म्हणते त्यांनी सकाळी केलं होतं, त्यांना म्हणलं मग दुपारी येण्यापेक्षा मग हेच दिलं मी, भरून दिलं, मग बाकीचं जेवायला घातलं. आणि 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 आता भांडी घासते. तर आत्ता वाजलेले हे सात आणि मी रात्रीच्या स्वयंपाकाला लागलेला आहे. सकाळचा स्वयंपाक पोळ्याचा हा संपला, कारण आत्या आल्या होत्या ह्यांच्या, जेणेकरून पितूर जेवायला तेच आहेत, तो त्यांना मग दिला मी. आणि मग आता थोडीशी आमटी वगैरे कढी वगैरे आहे, पण तरी पण मी टाकलेली आहे सुकी भाजी परतायला. ढोबळी, कांदा, टमॅटो मिक्स करून अशी भाजी टाकलेली आहे. विजा लावतात आहे, एवढा असा पावसाचा मोसम झाला आहे, तेवढ्या जोराने पाऊस आला तर बरं होईल असं मला वाटतं. आणि आता भाकरी करायच्या आहेत मला, आणि एक बड्डेला पण जायचं होतं, एक आमंत्रण पण होतं. बघूया आता कसं काय होतंय, वेळ भेटला तर जाऊन जावं लागेल मला. I mean जास्त बोलवले त्यांनी.
जवळच आहे. त्यामुळे तर आता स्वयंपाक उरकते आणि आधी विचारते कोणाकोणाला जेवायचे कॉल करून, मग त्या हिशोबाने मला भाकरी करायला.
आणि त्यानंतर ना मला बड्डेला जायचं होतं, म्हणजे भाचीच्या मुलीचा बड्डे होत्या, म्हणून काही गिफ्ट घ्यायचं तर मग मी घेतली होती ही चेअर. आणि म्हणजे ल माझ्याकडे एवढा वेळ नव्हता की जेणेकरून काही चॉईस करून किंवा लक्षात आणून असं काही गिफ्ट घ्यायला. त्यामुळे मग मला जे सुचलं ते पटकन दिसलं ते मी घेतलं आणि संस्कृती गिफ्ट हाऊसमधून घेतलं आंबेडकर चौकामध्ये. आणि तिथे भारी भारी सगळे गिफ्ट मिळतात आणि त्या दादानी मला म्हणजे कमी पण केलं. असं करून त्यातनं चिकचिक पण येत होती, चिकचिक येत होती मग मंदिरात दाखवावं लागल्यानंतर मग मी ठरवलं चला गावात घेऊया. आणि मग पटकन साडी घातली, रिटर्न घेतली आणि तशीच मग गेले बड्डेला. असं करून मी घरी आले. नानींनी बनवला होता खरवस, तो खरवस खायला घेतला आणि मी सगळा संपून टाकला.
आता आलेलो आहे आम्ही बड्डेवरून आणि बड्डेवरून आलो लगेच. त्यानंतर ना पाणी नाही आत्ता लावलेलं आहे भाऊला पाणी आणायला. एवढा आमचा पा पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. शेट मी आणखी जेवायचं राहिलेलं आहे. शेट बाहेर गेले ते आता आणखी आले नाहीत, त्यांच्यामुळे मी थांबले जेवायची. आणि चला आता चेंज करून घेते, त्यांना एकदा कॉल करते किती वेळ लागेल आणि मग जेवण करायचं आणि मग झोपायचं. तर आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एवढी गरमी ना, घाम किती आलाय. चला चला बाय, thanks for watching.